माणूस जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनात काही चुकीचे काम करतो किंवा अनैतिक कार्य करतो किंवा अनैतिक कार्य करण्याच्या मार्गावर असतो तेव्हा आपल्याला भीती वाटते. तो चुकीचे काम करताना घाबरतो. पण त्याला तशी जर सवय लागली तर तो त्याच्या अनुभवामुळे त्या ठिकाणी घाबरत नाही. आपण लक्षात ठेवायला हवं, आपल्याला जर कधी भीती वाटत असेल तर आपण विचार करावा की आपल्या हातून काही चुकीचे कार्य होत आहे काय. आपल्या आयुष्यात आपण जेवढ्या चुका करतील तेवढे आपले आयुष्य कठीण आणि कमी होईल. माणूस जेव्हा घाबरतो तो तेव्हा तो स्वतःला सुरक्षित अनुभवत नाही. असं त्याला तेव्हा वाटतं जेव्हा त्याच्यावर एखादं संकट येतं. पण बहुतेक वेळा माणसाने स्वतः काहीतरी चुकी केलेली असते म्हणून त्याच्यावर संकट येतात. चुकीचे काम केल्यावर माणसाच्या मनात भीती निर्माण होते. माणूस आपले जीवन स्वच्छ सुरक्षित अनुभवत नाही. म्हणून आपले जीवन स्वच्छ आणि सुरक्षितपणे जगायचे असेल तर भीती किंवा घबराट आपल्या मनात निर्माण होऊ नये, त्यासाठी तुम्ही आपल्या सामाजिक, नैतिक, दैनंदिन जीवनात कुठल्याही प्रकारचे चुकीचे काम करू नये. त्यामुळे तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. तुम्ही तुमच्या जीवन तुम्ही तुमच्या जीवनाचा सन्मानाने आनंद घ्याल. स्वच्छ आणि सुंदर जीवन व्यतीत करण्यासाठी तुम्हाला चालताना, बोलताना, विचार करताना आपण काही चुकीचे काम करत आहोत काय, त्याची व्यापकता आणि ती किती मोठ्या प्रमाणात चुकीचे होत आहे हे लक्षात घ्यायला हवं.